Robotic surgical system with accessories ही यंत्र सामुग्री राज्य योजनेअंतर्गत मान्यता मिळून ही सिस्टीम शासकीय कर्करोग रुग्णा रुग्णालयातील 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 robotic surgical system with accessories ही यंत्र सामुग्री राज्य योजनेअंतर्गत मान्यता मिळून ही सिस्टीम शासकीय कर्करोग रुग्णालयातील स्त्रीरोग कर्करोग विभागात स्थापित करण्यात आली. या यंत्र सामुग्रीसाठी टर्नकी प्रोजेक्ट अंतर्गत बत्तीस दशांश पाच करोड इतका निधी राज्य योजनेतून मंजूर करून देण्यात आला आहे. ह्युगो रास रोबोटिक सर्जिकल सिस्टमद्वारे आता स्त्रीरोग कर्करोगाच्या रुग्णावर शस्त्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे. या उपकरणाने शस्त्रक्रिया करण्याकरता कॅन्सर हॉस्पिटलच्या डॉक्टरचे रोबोटिक प्रशिक्षण एम्स न्यू दिल्ली येथे घेण्यात आले. यामध्ये एकूण पाच डॉक्टर, दोन स्टाफ नर्सचे प्रशिक्षण पूर्ण झाले. मराठवाड्यासह राज्यभरातील स्त्रीरोग कर्करोगाच्या महिला रुग्णांना याचा फायदा होणार आहे. या रोबोटिक सर्जिकल सिस्टमद्वारे गर्भाशय मुखाचे कर्करोग, गर्भाशयाच्या कर्करोगावर शस्त्रक्रिया, गर्भाशयाच्या गाठी आणि अंडाशयाच्या गाठीवर कर्करोगाच्या शस्त्रक्रिया करण्यात येतील. अतिशय लठ्ठ महिलांमध्येही गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया रोबोटिक साह्याने सहजतेने करता येईल, अशी माहिती घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता शिवाजी सुकरे यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
तेरा दिवस, चौदा दिवसही रुग्णालयात राहावं लागतं, कारण इतका मोठा इन्सिजन असतो. नातेवाईकही घरी घेऊन शकतो, पाणी पिऊ शकतो. त्याच्यामुळे रुग्णाची पण जी हे असतं, जसं एन बी एम राहायचं म्हणजे काही न खाता पिता दोन जमलं. आता मी तुम्हाला ते इथे एक्सप्लेन करणार आहे. सर्जन कॉन्सोल म्हणजे सर्जन इथे बसून, सर्जन असं बसून त्या कॉन्सोलवर ऑपरेट करू शकतो. हे दोन हँडल्स आहेत, त्या हँडलच्या साहाय्याने तो त्याच्या मुवमेंट हे करून किती भाग कट करायचा, किती भाग कुठले जे नस आहे त्याला कुठे ब्लिडिंग थांबवायचं, हे ते त्या हँडलच्या साहाय्याने तो करत असतो. हा एक चष्मा असतो, हा थ्री डी चष्मा, तो घालून त्याला ती सर्जरी करावी लागते. हे एक टॉवर आहे रोबोटिकचा, त्याच्यामध्ये जे वेगवेगळे हे स्क्रीन आहे, म्हणजे असिस्टंटला याच्यावरती दिसतं की काय सुरू आहे, सर्जन काय करतो आहे, सर्जनची जी स्क्रीन आहे इथे. आणि हे कॉटरीची मशीन आहे, एंडोस्कोप आहे आणि कॉटरीची मशीन आहे. म्हणजे तीन पार्ट मेनली असतात रोबोटचे. हा टॉवर, चार आर्म्स वेगवेगळे, चार हात, त्याचे प्रत्येकाचा एक आर्मचा एक एक वेगळा टॉवरसारखा असतो. आणि दुसरं म्हणजे सर्जन कन्सोल, हे ते टॉवरचाच मागचा भाग आहे, हा सर्जन कन्सोल आहे. हे ते फूट पेडल्सवर ते बटन्स दिलेले असतात, त्या त्याच्या साहाय्याने म्हणजे त्याचे हात आणि पाय सर्जनचे दोन्ही कार्यान्वित असतात. आणि हाताच्या मुवमेंटनी त्याला कुठे हे करायचं, म्हणजे कुठे त्याला वेसल सील करायची आहे, म्हणजे वेसल जाळायची, हे त्याचे पाच सहा त्याचे कॉटरी करायची, मिशन सर्जन लोकांना त्याची प्रॅक्टिस व्हावी म्हणून सिम्युलेटर असतं. हे सिम्युलेटर ऑलरेडी आमच्याकडे दोन तीन महिन्याआधी बसवलेलं आहे. त्याची त्या- त्याच्यावर आम्ही प्रॅक्टिस केलेली आहे, जेणेकरून, कारण हे सगळं न्यू आहे आमच्यासाठी पण, जसं तुमच्यासाठी न्यू आहे तसंच आमच्यासाठी न्यू आहे. तर त्यावर सर्जरी करताना आम्हाला हँड I coordination आणि किती डेप्थपर्यंत जायचं, कॅमेरा कुठे मूव्ह करायचा, कुठली जी नस आहे ती आपल्याला जाळायची, कुठे तिला रक्तस्राव थांबवायचा, कुठला टिश्यू आहे तो कट करायचा आहे, त्यासाठी हे हँड सिम्युलेटरवर आम्ही दोन तीन महिन्यापासून प्रॅक्टिस केली आहे. आणि याचे आमचे ट्रेनिंग पण दिल्लीला झाले दोन दोनदा. हा आता हात आहे आपला रोबोटचा. म्हणजे रोबोट, आता रोबोटिक शस्त्रक्रिया करायची म्हणजे रोबोट हे जे चार हात असतात हे पेशंटच्या पोटाला आपण छोटे एम एम साईज, मी जसं सांगितलं पाच एम एम ते आठ एम एमचे छिद्र करून आपण त्यातून हा जो हा ट्रोकार ट्रोकार म्हणजे आपण एक उपकरण टाकत असतो असं नळीसारखं छोटंसं पाच एम एमच्या याच्या साईजने, पाच एम एमचं साईज असतो. आणि त्यातून मग यातून आपण एक इन्स्ट्रुमेंट टाकून, जसं सीझर आहे, निडल म्हणजे निडल पकडायचं इन्स्ट्रुमेंट आहे, एखादं फोर्सेप आहे, हे अशा चार वेगवेगळ्या मधून आणि एका याच्यातून कॅमेरा जात असतो एका याच्यातून पोर्टमधून. ठीक आहे. हे असे चार हात आपण पेशंटच्या छोट आर्म म्हणजे हातच आहेत ते, म्हणजे हेच हात खाली जाऊन हाताला कुठं इन्स्ट्रुमेंट टाकायचं हे सर्जन ठरवत असतो.
हातच म्हणतात ना त्याला? हातच.
आतमध्ये कॅमेरा ह्या अ, याच्या हात याच्यातनच जातो एवढा छोटा.
कॅमेरा याच्यातूनच जातो. हो, याच्यातून. हो.